नर्सरीत आणताना नाही आपण जरा अशी अशी एवढ्या एवढ्या उंचीची आणायची नारळाची झाडं. म्हणजे कसं होतं, नारळाची असू द्या, चिक्कूची, आंब्याची, उंचीचा आपल्या उंचीच्या पाच फूट सहा फुटाची आणली ना मग आपल्याला फळ लवकर मिळते. म्हणजे एक पाच वर्ष आपण म्हणजे हा, आणि पाच वर्ष लगेच निघून जातात.
पकडून चालायचं. हम्म.
काय मोठी झाड आणली तर पाच वर्ष लवकर निघतात, छोटे आणले ना तर मग आपल्याला असं वाटतं हे झाड चांगलं लागलं नाही.
हा, पाच वर्ष ते पण कसं तर त्या झाडाला व्यवस्थित त्याची निगा राखली, केअर केली, खत पाणी व्यवस्थित केलं ना आणि त्याची वाढ जर चांगली झाली तर मग फळ लवकर लागतात.
शेणखत आपलं
आणि हे
परिपक्व झाल्याशिवाय झाड कुठलंच फळ देत नाही.
हा मोठा बुंदा झाला पाहिजे, ते त्याच्या केपेबल झालं पाहिजे तेवढं, मग त्यामुळे फळ लागतील ना.
हा त्या हा
तर आता हे झाड आमचं एवढं झालंय आणि इकडे एक झाड आहे बघू शकता तुम्ही, हे पण झाड आहे, हे देशी आहे, हे काय नर्सरीत आणलं होतं, हे पण आता मोठं झालं, त्याला पण फळं लागतील.
हा हे काय इकडं आहे. हा हा ही देशी आहे आपल्याला. ही देवारात देवारात म्हणजे झाड आलतं हे, आणि आपल्या देवारात पण आलेलं आहे.
हम्म.
हे बघा, हे पण आला देवारात अजून एक झाड आलेलं आहे. हा अजून एक झाड आलेलं आहे, ते लावायचं आता. हिचा बरोबर राहतो अजय. नाही रे बरोबर आहे, चांगले आहे.
चला बघूया आता काय होते.
हा
बोल.
चांगलं आहे रे क्रेशर बघू ना कसं माहिती का, लई मोठी घेतली ना मग ते कोण असतात ते पाय टोचतात.
आलंय ना?
आता आपलं बघितलं ना, आपण चालायला येत होतं का मग ते आहे का नाही कटवाले आहे काय शेंडा कटवाले रे, असे चांगले टोचणार पण नाही आणि
सांगित हम्म.
हा तर सांगतो तुम्हाला गाईस काय झाले.
व्यवस्थित बसेल. हम्म.
आता मम्मी पप्पा गेले होते बाहेर मार्केटला, तर ती क्रेशर असते, क्रेशर म्हणजे खडी असते ती बारीक गार्डन खडी, हा ती आता आपल्या अंगणात टाकायचं, चिखल होते, पाणी थोडंसं असते आणि गाड्या वगैरे लावायला चांगलं दिसायला पण चांगलं दिसते.
बारीक चोरा खडीचा. हम्म.
त्यामुळे म्हटलं आता एक जाऊन ट्रॉली घेऊन येऊया. मग मम्मी पप्पा जाऊन ऑर्डर दिलात, आता आज आली तर येईल संध्याकाळी, नाही तर उद्या सकाळी.
उद्या सकाळी नाही तर.
हा ते ड्रायव्हर नव्हता मग फोन लावून विचारतो म्हणले काय सहा वाजून गेले ना, चार वाजता सांगितलं असतं ना ड्रायव्हर थांबला असता आणि आले असती तर सकाळी दहा वाजता तर येऊन जाईल.
हा
पहिली खेप ते टाकणार मग लागणार कामाला.
तुम्हाला बघा इकडं नारळ हे बघा भरपूर.
बाहेर एक ना मोठा झालाय ग्रीन.
आम्ही हे झाली त्यावेळेला लावलं.
हम्म सिया किती किती महिन्याची होती ना?
ही पावसातच होते.
हा त्यावेळेस हे झाड लावलं होतं, म्हणजे आता सात आठ वर्षाचं झाले नारळ.
हा आठ वर्ष झाले आणि सांगितलं होतं किती वर्षांना, साडेचार वर्षात लागतील म्हणून सांगितलं होतं.
हा हा पण आत्ता फळ लागलं.
पण बरोबर आहे त्यांचं झाड. हा तू होता की मला
<laughs>
वर जातो वर.
तो इथंच होता, इथंच होता मला खेळत होता.
हे नारळाचं काय सांगतो तुम्हाला, काय असते, जोपर्यंत झाडाचा बुंदा मोठा होत नाही ना तोपर्यंत झाडाला फळ लागतच नसतं.
झाड कसं आहे, परिपक्व झाल्याशिवाय फळ देत नाही. हा हा नाही.
त्यामुळं किती पण वर्षाचं नर्सरीतनं जरी आणलं, कलमी जरी असलं तरी त्याला तीन चार वर्ष मिनिमम लागतात.
हा हा
जर झाडाची बुंदा वाढला, मोठा झाला ना तर फळ लागायला चालू होतं.
आणि झाड लावताना जरा
हे बघा फुलं दाखवायला लागला विहान, किती छान आल्यात ना फुलं.
One two three
मस्त आलेले फुलं. चला असं मस्तपैकी वातावरणात ना टेरेसवर काय काय नवीन आले, काय काय लागले किंवा कुठल्या रोपांची काय कंडिशन आहे ती बघायला आम्हाला लय भारी वाटतं.
छान आहे हालत आहे. हा.
पण काय व्हायला लागलं हल्ली आम्हाला टेरेस गार्डनवर जास्त वेळ द्यायला जमत नाही, कामच एवढी झालं आहेत, सगळं दमून जाते.
मग काय तर माहिती
त्यामुळे टेरेस गार्डन आम्ही थोडंच आता कमी केले, पण डेफिनेटली पुढं वाढवत आम्ही. हां म्हणजे हळूहळू वाढवू, छोटे छोटे रोपं वाढवू.
वाढवायचं म्हणजे कसं होतंय, अं, शेतात लावतोय फ्लावर कोबी, पण कीड जादा लागते.
हां हां
मग टेरेसवर जर कोबी फ्लावर आणि कोथिंबीर मेथी लावली ना तर आपल्या घरच्या घरी खायला मिळत्या.
हम्म.
आणि मिरची तर तुम्ही बघितलेच काढतोय आम्ही वरच्यावर. त्यामुळे आता अं, कोबी फ्लावरचं त्यात आपलं ती हे होती ना लंबी ते आणलं,
तुझी पॅन वडली झाली.
लंबे बरोबर आहे वाटतं.
हा मग तीच लावूया आणि त्यात कोबी फ्लावरची लावूया रोपं पंधरा दिवसाच्या अंतरावर.
फक्त इथं का लावत नाही आम्ही सांगतो तुम्हाला, तर टेरेसवर वजन होते मातीचं.
हम्म. हा
काय कोकोपीट जरी घातलं ना तरी वजन होईस तेवढं होते, म्हणजे जरा हलकं होते मातीपेक्षा, पण तरी पण जास्त कुंडे आहेत ना आमच्या, बघू शकता तुम्ही किती कुंडे आहेत, त्यामुळं हां त्यामुळे वजन होईल तसं होतेच.
हम्म. हा या इकडे या. पन्नास झाडं असतील पन्नास.
त्यामुळे आम्ही जरा कमी केले. तिकडे शेतात लावतोय भाजीपाला, नाहीतर इथे सगळा भाजीपाला लावत होतो आम्ही पहिला. आता टमाटरची हे रोपं लावल्यात मम्मीनं, ते बघूया आता ह्याला फळ जर आलं तर ठेवणार, नाही तर
होणार आहे. चला
काढून टाकायचे. हे सिया काय दाखवणार आहे बघूया.
मी पण लागणार आहे.
चला हे पेरूचं रोप बघा किती छान आलंय आमचं, कसं आलंय सांगा कमेंटमध्ये.
खूप छान आहे.
मी मावशीकडून आमच्या पेरू आणले होते, काकांनी आम्हाला पेरू दिले ते मोठे मोठे, तर ते खाऊन आम्ही मी एका बकेटमध्ये, बारकी बकेट होती, तर हे बकेट छोटी होती, त्याच्यामध्ये बी मी टाकले होते लावून, तर भरपूर रोपं आली.
अशा मोठं हा पेरू किती मोठा आहे.
त्यातलं एक रोप तेवढं आता बघा एवढं मोठं झाले. बाकीची रोपं मी सेपरेट केली नाहीत, हे एक रोप सेपरेट केलं होतं, तर एवढं मोठं झाले. आता थोडंसं अजून मोठं एवढं झालं की मग कटिंग करायचं आणि फांद्या वाढवायच्या, म्हणजे त्याची केनोपी वाढवायची झाडाची, आणि मग फळ आपल्याला चांगलं भेटते खायला, आणि गोड एकदम पेरू आहे.
आणि आजी आणि आणि काय घेऊन लागत नाही, फक्त मसाला आणि चटणी घेऊन यायची आणि
चाकू
चाकू आणि
कट करून मस्तपैकी टेरेसवर आनंद घ्यायचा पेरूचा, आहे का नाही, गोड गोड पेरूचा.
आणि आजी आणि ना विहाननं काय कारभार केलाय सांगू, खाल्लाय काय खाल्लाय आणि मामाला जाऊन चिडले, मामा मी पेरू खाल्लाय.
असं करते बघा हे विहान, आगाऊपणा करते.
काय नाही बघ, हे खरडा करायसाठी लसूण सोलून ठेवलाय, हे सॅलेड बनवायचं चालू आहे.
काय करते? हा
हे किचन वेस्ट मध्ये जाणार.
बर बर
आणि इकडं मुखवास तयार करायचा चालू आहे. हे जरा नरम झाले पावसामुळं सोप.
हा
हे बघ जवस भाजून ठेवलं आता.
एवढं
हा थोडं टाकायचं, थोडी चटणी करायची जवसची, जवसाची चटणी करायची.
हे काय हे भाज्या काय लागले?
आणि हे ओवा ओवा पण जरा नरम नरम झालाय हवेनं पावसानं.
अच्छा चटणी
चटणी करणार आहे त्याची आणि हे खायचे आणि हे भाजायचं कारळ ती पण भाजायचं आहे.
हे काय आहे? कारळाची चटणी कर की.
कारळ चटणी, जवसा चटणी करायची आहे.
हा, ही कशासाठी घेतली चटणी मीठ
भाजून ठेवलं की लवकर होणार आहे. आज भाजून ठेवणार, ते लाग ह्याला लागेल म्हणून घेतलं तर.
भाजीसाठी?
हा, तर हे जवस आणि कारळाची चटणी उद्या करणार आहे, पण आज भाजून ठेवणार. आता आज करणार आहे.
कारळाची लय भार लागते, कारळाची चटणी कर पहिला.
हा, आज आमटी करते आणि साले साले चिरायला नाही खरडा.
आणि ती काय आहे प्लेटमध्ये? प्लेटमध्ये काय आहे तिकडं?
तुला हे ही इलायची पावडर संपल्या तर हे पण जरा कडक करून घेतलं.
भाजायचं असते काय तसं?
नाही नाही, कडक करून घेतलं, साली नरम आहेत ना, मग ते बारीक पावडर होत नाही चांगली, त्यामुळं केलं.
हा हा हा, अच्छा. तर हे असं मम्मीचंच चालू असते बघा.
स्वयंपाक करत करत करायला.
काय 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 आता ही मुखवासची भरणी ही केली आम्ही, हे भरून ठेवलेली लास्ट टाइम सगळी आम्ही संपवली.
हा, सगळे संपले. आता ओवा भाजला, आता तीळ, सोप, कारळ आहे की तीळ आण तिथली.
आता नवीन. हा, तीळ राहिली ना, हे तीळ.
हम्म, तीळ भाजून ठेवलं वाटतं, बघू थांब, भाजले असते तर बरं झालं.
मग मिक्स करून ठेवा. खडी साखर जरा घालायची का आम्ही?
हा, खडीसाखर आहे की घालायचं आहे.
आहे काय? घाला की जरा त्यात, म्हणजे भारी वाटते.
हे मुखवाससाठी तर हे बघा किती कामाचं, म्हणजे आपल्याला आपण दवाखान्यात ढीगभर पैसा घालतो, पण ह्या ज्या साहित्य आहे, हे साहित्य आहे ना, हे जर आवर्जून महिन्याच्या महिन्याला पावशे पावशे सगळं आणून ठेवलं ना तर आपल्याला दवाखान्यात जायच लागणार नाही, म्हणजे पोटदुखी ही होणारच नाही. तर हे बघा ओवा, केस केसासाठी तीळ आणि हे आपलं जवस आणि सोप.
हम्म.
सोप आणि ओवा तर पोटासाठी एकदम नंबर वन आहे, आणि केसासाठी तीळ आणि जवस. तर असं महिन्याच्या महिन्याला पावशे पावशाचं सगळं आणलं आणि कारळ्याची चटणी पण खाल्ली ना तर म्हणजे आपल्या शरीरासाठी जे लागतं ते देवाने सगळं केलेलं आहे. फक्त आपण काय करतोय, फक्त आपण काय करतोय थोडासा आळसपणा करतो आणि कधी करायचं म्हणून हे राहतंय. मग असं न करता काय करायचं, एक दिवशी सगळं निवडून घ्यायचं आणून, आणि मग एक दिवशी सगळं भाजून ठेवायचं गार करून, आणि मग एक दिवशी सगळ्यात चटण्या वाटून ठेवायच्या. तर उद्या ही चटणी वाटणार आहे. आता हे बघा खरड्याची तयारी केलेली आहे माझी, ही मुखवासची तयारी ही भरणी भरून ठेवते. आणि इकडं बघा ही कोथिंबीरच्या काड्या आहेत त्या, ही मी खरड्यात वापरणार आहे. लसूण तयार आहे, कोथिंबीरच्या काड्या तयार आहेत दोन, आणि इथं मिरची भाजून ठेवलेली आहे. आता हे सगळं खरडा करणार हे झाल्यावर, आपलं इलायची पावडर झाल्यावर. तर चला
हे बघा इलायचीचा मस्त पैकी सुगंध आला. म्हटलं मम्मीने इलायची पावडर.
पावडर करा, संपल्या ना पावडर करते.
हा,
आणि कारळाचं भाजून ठेवलंय. आता उद्या चटणी करताना तुम्हाला दाखवेल मी कारळाच्या चटणीत काय काय टाकते. मी एकदम सिंपल करत असते चटणी, जास्त काय त्यात घालत नाही, टिकली पाहिजे. त्यात असं लसूण लसूण टाकून चालत नाही, फक्त मिरची पूड आणि जिरं, जिरं नाही, जिरे पूड आणि लाल मिरची पावडर, चिली फ्लेक्स हे टाकून, हां, आणि चवीला तर नमक असतेच.
हम्म. ओला मसाला काय नाही ना? हम्म. आणि नमक.
आणि तुम्हाला दाखवते.
अरे हो. हा गाणं ऐका, गाणं ऐका. हा.
पप्पांची बघितला का किती म्हणजे आज खूप खुश आहेत पप्पा, जोशमध्ये आले एकदम, डान्स करायला लागला.
डान्स. हा, आणि डान्सची सवय लागायला लागल्या त्यांना.
हा हळूहळू आता सवय लागायला लागला, पहिला लाजत होते, आता जरा खुला लागले हळूहळू.
<laughs> पहिलं लाजत होते. अं, अं,
आणि गाईज आता जेवून मस्तपैकी आम्ही फिरून आलो जरा बाहेर, मस्त नवीन रस्ता झाला ना तर तिथे चालू वाटते, भारी वाटते.
फिरून आलो आता, तर चांगलं वाटतंय.
हा तर आता सगळ्यांचं जेवण झालंय मस्तपैकी, आता झोपायचं.
हा,
आता सगळ्यांचं कामं झाली की मग झोपायचे.
गुड नाईट.
तुमचं काय चालू आहे कमेंटमध्ये सांगा नक्की. आणि चला तर काय आजचा ब्लॉग मी इथंच एंड करतो. कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला जर नवीन आला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू या उद्याच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.